आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
वेगवेगळ्या ठिकाणाहून घरगुती गॅस सिलेंडरच्या टाक्या गोळा करून त्या काळ्या बाजारात विकणाऱ्यास सिंहगड रोड पोलिसांनी पकडले. त्याच्याकडून तब्बल 61 गॅस सिलेंडरच्या टाक्या आणि टेम्पो असा 4,09,000 रुपयांचा माल जप्त केला आहे. विकास धोंडाप्पा आकळे वय 31 वर्षे राहणार डोंगरगाव तालुका मंगळवेढा जिल्हा सोलापूर सध्या राहणार रिद्धिसिद्धी बिल्डिंग चरवड वस्ती सिंहगड कॉलेज वडगाव बुद्रुक असे त्याचे नाव आहे. सिंहगड रोड पोलीस ठाण्यातील तपास पथकातील पोलीस अंमलदार सागर शेडगे व अमोल पाटील यांना खास बातमीदारामार्फत बातमी मिळाली की दत्तमंदिर निवृत्ती नगरकडे जाणाऱ्या रोडच्या बाजूला असलेल्या मोकळ्या मैदानात एक जण अनाधिकृतपणे घरगुती गॅस सिलेंडरची चोरून विक्री करीत आहे. ही बातमी सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन निकम यांना कळविली. त्यांना वरिष्ठ अधिकाऱ्यांनी खात्री करून कारवाई करण्याचे आदेश दिले. पोलीस पथकाने मिळालेल्या बातमीच्या ठिकाणी जाऊन पाहणी केली. मोकळ्या मैदानात एक टेम्पो उभा दिसला. टेम्पोमधून विकास आकळे हा गॅस सिलेंडरच्या टाक्यांचा साठा करून विक्री करताना दिसून आला. पोलिसांनी भारत गॅस कंपनीच्या घरगुती वापरातील एकूण 61 टाक्या व एक टेम्पो असा 4,09,000 रुपयांचा माल जप्त केला आहे. विकास आकळे हा वेगवेगळ्या वितरकाकडून गॅस सिलेंडरच्या टाक्या विकत घेऊन त्या दामदुप्पट दराने छोट्या घरगुती व्यावसायिकांना विकत होता. ही कारवाई अप्पर पोलीस आयुक्त प्रवीणकुमार पाटील, पोलीस उपायुक्त संभाजी कदम, सहाय्यक पोलीस आयुक्त अजय परमार, सिंहगड रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप दाईगडे, पोलीस निरीक्षक गुन्हे उत्तम भजनावळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन निकम, पोलीस उपनिरीक्षक संतोष भांडवलकर, आबा उत्तेकर, पोलीस अंमलदार संजय शिंदे, अण्णा केकाण, उत्तम तारू, पंकज देशमुख, देवा चव्हाण, अमोल पाटील, विकास पांडोळे, शिवाजी क्षीरसागर, राहुल ओलेकर, स्वप्नील मगर, विनायक मोहिते, विकास बांदल यांच्या पथकाने केली आहे.